नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील चोपन्नाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात पाचशे तीन ते पाचशे बारा एकूण दहा नावं आहेत. सोमपोमृतपः सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतेः. या श्लोकातली पहिली दोन नावं संधियुक्त आहेत, सोमपः आणि अमृतपः. सोमपोमृतपः. पहिलं नाव सोमपः. सोमं पिबति इति सोमपः, सोमरसाचं प्राशन करणारा. सोम म्हणजे चंद्र असाही अर्थ आहे. चंद्रकिरणांपासून जे अमृत झरतं तो सोमरस ज्यानं प्राशन केला आहे तो सोमप. दुसरं नाव अमृतपः, अमृतम पिबति इति, अमृत प्राशन करणारा किंवा समुद्र मंथनाच्या वेळी अमृताचे रक्षण करणारा म्हणून तो अमृतप. तिसरं नाव सोमः. सोम म्हणजे चंद्र, जो औषधींचे पोषण करतो. भगवद्गीतेत पंधराव्या अध्यायात भगवंत सांगतात, गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधीः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. जीवसृष्टीच्या आरोग्याचे रक्षण परमात्मा सोमरूपात करत आहे, म्हणून त्याचे सोम हे नाव. चौथं नाव पुरुजित. पुरु म्हणजे विपुल, विपुल पुष्कळ असे सर्व काही उत्तम ते ते जिंकणारा म्हणून तो पुरुजित.
परमात्म सत्ता सर्वत्र आहे, तिच्या अधीन सर्व विश्व आहे, म्हणून तीच एक विजयी आहे. हा पुरुजित या नावाचा अर्थ. पाचवं नाव पुरुसत्तमः. या नावात दोन विशेषण आहेत, पुरु आणि सत्तम. पुरु म्हणजे पुष्कळ, पुरुषुसत्तमः म्हणजे पुष्कळांमध्ये श्रेष्ठ असा पुरुसत्तम या नावाचा अर्थ. सहावं नाव विनयः. विनम्रता हे परमात्म्याचे स्वरूप आहे, म्हणून विनय हे नाव. किंवा विशेषण नयति इति असाही ह्या सामासिक पदाचा विग्रह होऊ शकतो. परमात्मा हा साधकांच्या विनयशील भावनांच्या योगे त्यांच्या इच्छित मार्गावर त्यांना नेतो, म्हणून तो विनय. चौथं नाव जयः. जयः म्हणजे विजय स्वरूप, सर्वांना जिंकणारा, दुष्टांवर विजय मिळवणारा किंवा सज्जनांना विजयश्री प्राप्त करून देणारा. आठवं नाव सत्यसंधः. संधः म्हणजे संकल्प, ज्याचा संकल्प नेहमी सत्यस्वरूप असतो. परमात्मा नेहमी सत्याच्या बाजूने असतो, म्हणून तो सत्याच्या बाजूने लढणाऱ्यांना विजय प्राप्त करून देतो, असा सत्यसंध या नावाचा अर्थ. नववं नाव दाशार्ह. दाशार्ह कुलात जन्म घेतलेला म्हणून दाशार्ह हा परमात्म्याचा श्रीकृष्ण अवतार आहे. शेवटचं दहावं नाव सात्वताम पतेः. सात्वत नावाच्या यादव कुळाचा स्वामी श्रीकृष्ण यदुकुलोत्पन्न असल्यामुळे सात्वताम पती हे श्रीकृष्ण अवतारातले नाव. दाशार्ह आणि सात्वताम पती ही दोन्ही नावं श्रीकृष्ण अवतारातली आहेत. या भागात चोपन्नाव्या श्लोकातल्या सोमप, अमृतप, सोम, पुरुजित, पुरुसत्तम, विनय, जय, सत्यसंध, दाशार्ह आणि सात्वताम पती या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.